जाणून घेऊया आपल्या LICला. थोडक्यात इतिहास. 1818 साली कलकत्ता येथे ओरिएंटल लाईफ इन्शुरन्स ही भारतातील पहिली आयुर्विमा कंपनी सुरू झाली. पुढील 100 वर्षात सुमारे 175 कंपन्यांची नव्याने भर पडली, परंतु यातील बहुसंख्य आयुर्विमा कंपन्या मुख्यत्वे युरोपियन व्यक्तींनाच विमा सेवा द्यायच्या. एकतर भारतीय व्यक्तींना विमा द्यायचे नाहीत किंवा विमा दिलाच तर त्यासाठी जास्तीचा प्रीमियम आकारला जात असे. यातच पुढे आर्थिक अनियमिततेची भर पडली. 1947मध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतरही या परिस्थितीत विशेष बदल न घडल्याने आयुर्विमा क्षेत्राचे राष्ट्रीयकरण केले जावे ही मागणी जोर धरू लागली. शेवटी तत्कालीन अर्थमंत्री श्री चिंतामणराव देशमुख यांच्या प्रयत्नांमुळे 19 जून 1956 रोजी संसदेत भारतीय आयुर्विमा महामंडळ कायदा 1956 पास झाला. त्यान्वये 245 विमा कंपन्यांचे एकत्रीकरण करून त्यांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले आणि 1 सप्टेंबर 1956 रोजी भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LICची स्थापना झाली. भारतीय आयुर्विमा महामंडळाची निर्मिती आणि विमा व्यवसायाच्या राष्ट्रीयकरणाचा उद्देश हा देशातील सर्व विमा योग्य व्यक्तींपर्यंत विम्याचे संरक्षण पोहोचविणे आणि जनतेकडून जमा निधीचा उपयोग राष्ट्र उभारणीसाठी करणे हाच होय, हा विचार तत्कालीन अर्थमंत्री श्री चिंतामणराव देशमुख यांनी व्यक्त केला. ही LICची सेंट्रल ऑफिसची इमारत आहे, जिचं नाव आहे योगक्षेम आणि जी मुंबई येथे स्थित आहे. 31/3/2024 रोजीची स्थिती काय आहे? LICचे 8 झोनल ऑफिस आहेत, 113 डिव्हिजनल ऑफिस आहेत, 2048 ब्रांच ऑफिसेस आहेत, 1584 सॅटेलाईट ऑफिसेस आहेत, 78 P&GS unit आहेत, 98,661 एवढे एकूण कर्मचारी आहेत, 14,14,743 एकूण एजंट बांधव आहेत आणि सॉल्व्हन्सी रेशो हा 1.98% असा आहे. एखाद्या आयुर्विमा कंपनीचं आर्थिक आरोग्य चेक करण्यासाठीचा एक्सपेक्टेड सॉल्व्हन्सी रेशो हा किमान 1.50 किंवा त्यापेक्षा जास्त असणं अपेक्षित असतं, तर त्यापेक्षा LICचा हा सॉल्व्हन्सी रेशो निश्चितच अधिक चांगला आहे. 2023-24मध्ये जे उपलब्ध प्लॅन्स आहेत, जी LICचं बलस्थान आहे की LICकडे प्रत्येक सेगमेंटसाठी व्हरायटी ऑफ प्लॅन्स आहेत, तर या न्यायाने एन्डोमेंट असेल, टर्म असेल, चिल्ड्रन असेल, पेन्शन असेल, युलिप असेल किंवा हेल्थ प्लॅन्स असेल, यातील वैयक्तिक 41 प्रकारचे प्लॅन LICकडे उपलब्ध आहेत. सद्यस्थितीत चालू असलेल्या पॉलिसींची संख्या आहे 27 कोटी 74 लाख. पॉलिसी संख्येच्या आधारे केवळ भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वात मोठी कंपनी म्हणजे LIC. आज मितीस जगाच्या पाठीवर केवळ चीन, भारत व अमेरिका या तीनच देशांची लोकसंख्या यापेक्षा जास्त आहे.
1999मध्ये LPG धोरण स्वीकारल्यानंतर आजमितीस सुमारे 24 खाजगी कंपन्यांशी तीव्र स्पर्धा असतानाही LIC एवढा प्रचंड मार्केट शेअर टिकून आहे. सर्वसाधारणतः खाजगीकरणामुळे सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या डबघाईला आल्याचे चित्र आपल्याला सर्वत्र पाहावयास मिळते. या पार्श्वभूमीवर LICची कामगिरी अधिक नेत्रदीपक आणि उजळ ठरते. 2023-24मधील न्यू बिझनेस मार्केट शेअर LICचा काय आहे, तर आपण 2 कोटी 4 लाख पॉलिसी विकल्या. यामध्ये आपला मार्केट शेअर आहे 69.91%. अधिक सोप्या भाषेत सांगायचे झाले तर लाईफ इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये जर 100 पॉलिसी विकल्या गेलेली असतील तर त्यापैकी 70 पॉलिसी ह्या एकट्या LICने विकल्या आणि उर्वरित 30 पॉलिसी या सर्व खाजगी कंपन्यांनी मिळून विकल्या. या पॉलिसी आणताना आपण प्रीमियम आणला होता 2,22,522 कोटी रुपये आणि याचा मार्केट शेअर जे आहे आपला तो आहे 58.87%. याचाच अर्थ असा की जर लाईफ इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये 100 रुपये प्रीमियम आलेला असेल एकूण, तर त्यापैकी जवळजवळ 59 रुपये हे LICने आणलेले आहेत आणि उरलेले 41 रुपये हे विविध कंपन्यांनी आणलेले आहेत. 2023-24 रोजी क्लेम्सची स्थिती काय आहे, तर या आर्थिक वर्षामध्ये आपण एकूण 2 कोटी 21 लाख क्लेम्स दिले, ज्याच्या अंतर्गत SB, maturity आणि डेथ क्लेम येतात, ज्याच्यामध्ये एकूण रक्कम जी आपण दिलेली ती आहे 2,30,272 कोटी रुपये. मॅच्युरिटी क्लेम्स देण्याचं प्रमाण आहे 93.48%, तर डेथ क्लेम्स देण्याचं प्रमाण आहे 98.35%. 2023-24 रोजी आपली उत्पन्न स्थिती काय आहे, तर एकूण प्रीमियमचं उत्पन्न आहे 4,75,069 कोटी रुपये, तर एकूण उत्पन्न आहे 8,53,661 कोटी रुपये. 2023-24ची आर्थिक आरोग्य स्थिती काय सांगते, तर आपल्याकडे एकूण लाईफ फंड म्हणजेच विविध स्वरूपातील LICची जी देणी आहे ती आहे 44,31,416 कोटी रुपये आणि या उलट आपल्याकडे मालमत्ता जी आहे ती आहे 52,85,503 कोटी रुपये मूल्याची. याचाच अर्थ असा की सगळी देणी दिल्यानंतरही LICकडे 8,54,087 कोटी रुपये एवढे अतिरिक्त पैसे शिल्लक आहेत. भारत सरकारची गॅरंटी हे LICचं बलस्थान आहे. LIC कायदा 1956 कलम 37नुसार LICने जारी केलेल्या प्रत्येक पॉलिसीला भारत सरकारचे पाठबळ आहे, सॉवरेन गॅरंटी आहे. विशेष म्हणजे असे पाठबळ असणारी LIC ही एकमेव आयुर्विमा कंपनी आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर जर उद्या LIC बुडाली तर ग्राहकाची विमा रक्कम आणि त्यावर जमा झालेला बोनस हे कॅश स्वरूपात देण्याची जबाबदारी भारत सरकारची आहे. थोडक्यात भारतीय चलनी नोट व LIC policy या दोन्हींनाही गॅरंटी आहे ती भारत सरकारची.
याचबरोबर दुसरं बलस्थान म्हणजे वार्षिक बोनसची ग्वाही. भारतीय आयुर्विमा महामंडळ कायदा 1956 कलम 28 या अन्वये LICला होणाऱ्या एकूण नफ्यामधून 95% नफा हा पॉलिसीधारकांमध्ये तर उर्वरित 5% नफा हा भारत सरकारला वितरित केला जातो. याचाच अर्थ असा की हे कलम पॉलिसीधारकांना वार्षिक बोनस मिळत राहण्याची ग्वाही देतं. 2023-24मध्ये LICला मिळालेले पुरस्कार म्हणजे BFI 2024 नुसार world's number 1 insurance brand, real 500 business लीडर्सच्या लिस्टमध्ये तिसरी रँक, वर्ल्ड्स 25 स्ट्रॉंगेस्ट ब्रँड्सच्या लिस्टमध्ये 23वी रँक आणि जीवन उत्सव या आपल्या प्लॅनला इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट अवॉर्ड मिळालेला आहे. ऑनलाईन किंवा डिजिटल उपक्रम राबवण्यामध्ये LIC नेहमीच अग्रेसर आहे. यासाठी customer portal, LIC digital app मोबाईलसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आजपर्यंत सुमारे 2.5 कोटी ग्राहकांनी कस्टमर पोर्टलवर नोंद केलेली आहे. कॉल सेंटर सर्व्हिसेस 022 6827 6827 या नंबरवर उपलब्ध आहेत. तर व्हॉट्सअप नंबरवर एकूण 15 सर्व्हिसेस उपलब्ध आहेत. 8976862090. ऑनलाईन पॉलिसी करण्यासाठी आनंदा हे डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त मागील आर्थिक वर्षामध्ये सुमारे 9.5 कोटी ग्राहकांनी LICच्या संकेतस्थळाला व्हिजिट दिलेली आहे. विविध अल्टरनेट चॅनल्स जे आहेत त्यांनी मागच्या आर्थिक वर्षामध्ये सुमारे 67% प्रीमियम कलेक्ट केलेला आहे. या व्यतिरिक्त डाईव्ह हा सेल्स सुपर ॲप आणि जीवन समर्थ हे एजन्सी ट्रान्सफॉर्मेशन प्रोजेक्ट या स्वरूपामध्ये लवकरच येऊ घातलेले आहेत. ठळक मानबिंदू: माहिती तंत्रज्ञान व संगणक यांचा सर्वात जास्त वापर करणारी भारतातील संस्था, भारतीय रेल्वेनंतर सर्वात जास्त रिअल इस्टेटची मालकी असणारी संस्था, शेअर बाजारामधील प्रमुख गुंतवणूकदार, सुमारे 150पेक्षाही जास्त नामांकित कंपन्यांमध्ये गुंतवणूक. देशाच्या विकासामध्ये भरीव योगदान, प्रत्येक पंचवार्षिक योजनेत सुमारे 55% फंडिंग, 31/3/24पर्यंत एकूण फंडिंग आहे सुमारे 51,21,417 कोटी रुपये. 13व्या पंचवार्षिक योजनेत 7,01,483 कोटी रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. भारताच्या GDPमध्ये 7% वाटा आहे. भारत सरकारच्या खर्चामध्ये सुमारे 25% योगदान आहे. नुकतेच भारतीय रेल्वेला 1.5 लाख कोटीचं कर्ज दिलेलं आहे LICने. सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत भारत सरकारद्वारे चालविल्या जाणाऱ्या खालील दोन योजनांची अंमलबजावणी LIC मार्फत केली जाते. एक म्हणजे PMJJBY म्हणजेच प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना आणि दुसरी आहे AABY म्हणजेच आम आदमी बीमा योजना.
1956 साली LIC स्थापनेच्या वेळी भारत सरकारने 5 कोटी रुपये भागभांडवल दिले होते. याप्रती कृतज्ञता म्हणून आपण दरवर्षी नफ्यातील 5% रक्कम भारत सरकारला देत असतो. यावर्षी ही रक्कम 6103 कोटी रुपयेपेक्षाही अधिक होती. फिजी, मॉरिशस, ग्रेट ब्रिटन येथे LICच्या शाखा आहेत. तसेच सिंगापूर येथे स्वतःच्या मालकीची सहाय्यक कंपनी आहे आणि या व्यतिरिक्त Bahrain, Qatar, Kuwait, UAE, Oman, Nepal, Sri Lanka, Kenya आणि बांगलादेश येथे संयुक्त कंपनी म्हणून LIC कार्यरत आहे. स्वकर्तृत्वाने LICने सार्थ केलेली ब्रीदवाक्य म्हणजे योगक्षेमम वहाम्यहम, your welfare is our responsibility, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, LIC का हो साथ तो फिक्र की छोड़ो बात, LIC हर पल आपके साथ. थोडक्यात LIC म्हणजे स्वतःबरोबरच समाज व देशाच्या आर्थिक प्रगतीस कटिबद्ध असणारी आर्थिक संस्था. म्हणून अभिमान आहे आम्हाला आमच्या कंपनीचा आणि आमच्या अनमोल ग्राहकांचा सुद्धा. आपले मनपूर्वक धन्यवाद. Thank you.